न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Rahata तालुक्यातील नांदूर खुर्द येथील पाचचारी भागात shrirampur संगमनेर रस्त्यालगत एका सुमारे 25 ते 30 वर्षीय अनोळखी तरुणाचा मृतदेह आढळून आला. shrirampur संगमनेर रस्त्यालगत असलेल्या गणेश साखळी बंधाऱ्याच्या कडेला सदरच्या इसमाचा मृतदेह आढळून आलाय. police घटनास्थळी आल्यानंतर त्यांनी त्याच्याजवळ ओळख पटविण्यासाठी काही आहे का याची पाहणी केली. घटनास्थळावरील बग्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार त्याच्या खिशात मोबाईल सापडला. त्यावरून तो नांदेडचा असल्याची चर्चा जमलेल्या नागरिकांमध्ये होती. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. या तरुणाच्या अंगावर अनेक जखमा आढळून आल्याने हा अपघात की घातपात याबाबत परिसरात उलटसुलट चर्चा सुरू होती. या घटनेचा अधिक तपास shrirampur police करीत आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.